आपण सगळेजण वेळेकडे कसे पाहतो ना, त्याचे चार शैली आहेत बरं का आपल्या. म्हणजे गायनात कशा शैली असतात ना, तर आपण सगळेजण सगळ्या शैली वापरत असतो. आपण मगाशी जे म्हणालो की आपल्याला डोक्यात काय ठेवायला पाहिजे की काळ, काळाचं भान ठेवलं पाहिजे. म्हणजे काळ हा कसा आहे, तो आपल्या नैसर्गिक वाऱ्याच्या झुळकीसारखा आहे आणि वेळ हा कसा आहे, आपण तयार केलेल्या फॅनच्या झोतासारखा आहे. त्यामुळे हे आपल्या डोक्यामध्ये अगदी नक्की असलं की वाऱ्याची झुळूक म्हणजे काळ आणि फॅनचा झोत म्हणजे वेळ. हम्म. तर आपल्या हातामध्ये फॅनचा स्पीड आहे, हम्म. वाऱ्याची झुळूक आपल्या हातात नाहीये. तेव्हा जे आपल्या हातात आहे तेच आपल्याला त्याच्यावरतीच फोकस करायचं आहे, वेळेवरती फोकस करायचं आहे. मग आता स्टाईल्स कुठल्या? तर पहिली स्टाईल अशी आहे की तिला मी म्हणतो वेळेबरोबरची मस्ती. काही लोक जास्त करतात, आपण पण कधी कधी करतो. म्हणजे ती व्यक्ती आपल्याला सांगते की दहा वाजता भेटूया, त्याचा अर्थ दहा नंतर कधीही भेटूया. मग दहा, बारा, साडेबारा, आणि ना आपण अगदी थांबलेलो असतो दहा वाजता याची वाट बघत, आणि तो साडेदहाला असा अवतरतो की पावणे दहा झालेत, म्हणजे लवकर आल्यासारखा. हं? कारण त्याने ना वेळेबरोबर माझी मस्ती, म्हणजे तो म्हणतो तुमचा वेळ आहे ना तो चिल्लर आहे, माझ्याकडे डायरेक्ट काळच आहे, माझ्याकडे वेळ वेळ नाहीच आहे, माझ्याकडे फक्त काळ आहे. हे आपणही कधी कधी करतो, पण लोक आपल्याशी जेव्हा असे वागतात तेव्हा आपल्याला जाम राग येतो. आपण जस्टिफाय करतो ना आपल्याकडून झालं तर, आणि समोरच्या माणसाचा राग येतो. तेव्हा वेळेबरोबरची मस्ती हा एक भाग आहे, ही एक स्टाईल आहे. दुसरी स्टाईल आहे ना, तिला मी म्हणतो वेळेबरोबरची कुस्ती. तर कुस्ती म्हणजे काय, तर वेळेकडे एक आव्हान म्हणून बघणं, वेळेकडे एक त्रासदायक मित्र म्हणून बघणं, आणि वेळ गाठायची आहे, काही झालं तरी चुकवायची नाही आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी आठ वाजता स्टेशनवरती पोहोचायचं असेल तर रात्री झोप लागत नाही, सकाळी कोठा साफ होत नाही. आठची ट्रेन असेल तर माणूस प्लॅटफॉर्मवरती सव्वा सातला हजर असतो. उश, हां, आता हे जेव्हा होत असतं किंवा उशीर जर झाला तर ही मंडळी ना बॅकसीट ड्रायव्हिंग करतात, म्हणजे ड्रायव्हरचं जीणं हराम करतात. अरे इकडून घे, इकडून तिकडून का नाही घेतलं, अरे इकडून घे ना, असं झालं ना, तसं झालं ना. म्हणजे वेळेशी सतत कुस्ती. आणि अर्थातच त्यामुळे ना भावना खूप इंटेन्स होतात. जर ती वेळ चुकायला लागली तर चिंता, आणि आपण समजा कुस्ती मोडवर आहोत आणि समोरचा मस्ती मोडवर आहे तर जो राग येतो. <laughs> आणि दोन मंडळी कुस्ती मोडवरती असले ना तर ते एकमेकाच्या टेन्शनला इतकं खतपाणी घालतात. म्हणजे मी असं काही काही घरांच्या मध्ये बघितले, तू कितीचा अलार्म लावलायस उद्याचा? पाचचा, असं मग मी पावणे पाचचा लावतो. <laughs> म्हणजे ही कुस्ती दोन जण खेळत असतात बरं का, आणि झोपत दोघेही नाहीत. म्हणजे त्याला आपल्या मराठीमध्ये फार चांगला चांगला शब्द हुसका, की उद्या एवढ्या वेळेला उठायचं ना, त्याचा हुसका होता मला आणि झोप लागलीच नाही. तेव्हा ही कुस्ती आपण बघतो, ही दुसरी स्टाईल. तिसरी स्टाईल काय माहितीये का? सुस्ती. सुस्ती म्हणजे ढकलणं, त्याला आम्ही इंग्रजीत म्हणतो प्रोक्रॅस्टिनेशन. अरे आहे ना वेळ, करू ना. म्हणजे बरेच आपले विद्यार्थी असतात ना, ते परीक्षेला दोन महिने राहिले कीच तयारीला वेग येतो असं स्वतःला उरलेलं वर्षभर सांगतात. आणि त्यामुळे उरलेलं वर्षभर काही करण्यासाठी नसतंच. तेव्हा काय करायचं, वेळेबरोबर सुस्ती. आणि मग डायरेक्ट कुस्ती मोडवर जातात माणसं, की दहा दहा महिने सुस्ती आणि मग कुस्ती. तेव्हा आपण तीन भाग बघितले, मस्ती बघितली, कुस्ती बघितली, सुस्ती बघितली.
म्हणजे मला असं वाटतं की नवरा बायकोंमधला जर एक सुस्ती असेल आणि एक मस्ती असेल तर मग धमाल, घरामध्ये सततची धमाल,
पण एक कुस एक कुस्ती आणि एक सुस्ती असेल तरी धमाल.
तरी धमाल.
धमालीचे वेगवेगळे प्रकार आहेत.
पण दोन्ही सेम असलं तरी धमालच आहे, एकंदर धमाल आहे.
हो, पण दोस्ती असली तर नाही. म्हणून आता आपली चौथी स्टाईल काय की वेळेबरोबरची दोस्ती. त्याचा अर्थ काय की वेळ is a gift, time is a gift given to me, आणि त्या भेटीचा मला योग्य तो वापर करायचा आहे. म्हणून मी मग वेळाच्या पाठी धावत नाही किंवा येतोय वेळ माझ्या पाठून असंही म्हणत नाही. मी वेळ नावाच्या मित्राच्या खांद्यावर हात ठेवून त्याच्याबरोबर पुढे जातो की वेळ हा माझा मित्र आहे आणि त्याच्याबरोबर मला जायचं आहे आणि मी जात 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 त्याच्याकडे जाईन. म्हणजे त्या वेळेबद्दलचा आदर, आणि मगाशी म्हटलं तसं की हा वेळेबद्दलचा स्वतःच्याच नाही तर एकंदर वेळेबद्दलचा आदर हा जर माझ्याकडे असेल ना तर काय होतं सांगतो या दोस्तीमध्ये.
तुम्ही ना व्हिज्युअलाइज करायला लागता गोष्टी. आणि मला वाटतं व्हिज्युअलाइज करणं हे टाइम मॅनेजमेंटचं खूप महत्त्वाचं सूत्र आहे. एक आपण लक्षात घेऊया की time management is nothing but managing yourself in the given time. आणि when I say managing yourself, त्याचा अर्थ काय? माझे विचार, माझ्या भावना आणि माझं वर्तन, या तीन गोष्टी मला दिलेल्या वेळामध्ये मॅनेज करायच्या आहेत. मग मी जेव्हा दोस्ती करतो वेळाशी, त्यावेळेला मग मी व्हिज्युअलाइज करायला लागतो मी आणि वेळ. म्हणजे मी स्वतः जेव्हा व्हिज्युअलाइज करतो तेव्हा मी दोन मित्र व्हिज्युअलाइज करतो. एका बाजूला मी क्लॉक टाइम व्हिज्युअलाइज करतो आणि एका बाजूला मी इमोशनल टाइम व्हिज्युअलाइज करतो. आणि या दोघांच्या खांद्यावरती हात ठेवून त्यांच्याकडे बघत, म्हणजे त्यांचा फीडबॅक घेत मला पुढे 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 जायचंय असा मी जेव्हा विचार करायला लागतो तेव्हा काय होतं बघा, की हळूहळू मला हे कळायला लागतं की इतरांचे सगळ्यांचे पण हे दोन टाइम हे तसेच जायला हवेत मला. ते जर असे तसे गेले तरच माझी टीमची म्हणून time management चांगली होईल.